जयंती साजरी करण्यात यावी. रामोशी समाजाची जी वतनं गेलेली आहे काय चूक बोलीने ती वतनं पुन्हा माघारी करण्यात यावी. पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी जाणून आमच्या बीकॉम झालेल्या कार्यकर्त्यांवरती अपरात्री कधी भेटला कामावरून येताना तर पोलीस गाडीमध्ये टाकून नेऊन त्याच्यावरती रॉबरीसारखे केसेस टाकून त्याला जायबंद करण्याचा प्रयत्न करतात. तर ही आमच्यावरला अन्याय थांबवावा वेळीच, नाही तर उद्या आम्हाला बंडाचा झेंडा फडकण्याची वेळ येऊ नये. नाही तर उद्या महाराष्ट्रातल्या गृह खाते पोलीस अधिकाऱ्यांना सर्वांना मुख्यमंत्र्यांनी त्या गोष्टीची दखल घेऊन की रामोशी समाजावरती जाणून बुजून गुन्हा दाखल चाललेला आहे ते थांबवण्याचा प्रयत्न करावा, नाही तर येणाऱ्या गोष्टीला मोर सरकारने सामोरं राहावं आणि आद्यक्रांती राजे उमाजी नाईक यांना न्याय मिळवून द्यावा. आणि हा न्याय न मिळाल्यास आम्ही महाराष्ट्रभर उग्र आंदोलन करणार आहोत. होणाऱ्या घटनेला सर्व भारत राज्य सरकार जबाबदार राहील.
2 मिनिटं, 1 मिनिट.
कुठल्या कुठल्या भागातून आता लोक कार्यकर्ते आपल्याला
सातारा जिल्हा, फक्त सातारा जिल्ह्यामधून हा Ramoshi samaj.
सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्याला हे समाज गोळा झालेला आहे. अजून बाहेरचे लोक या समाजाला साथ देणार आहेत आणि या 5 मागण्या
कुठल्या कुठल्या समाजाचे लोक अजून आपल्या ह्याच्यात सहभागी आहेत?
सर्व बहुजन समाजाच्या आणि रामोशी समाजाच्या माणसांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला आहे. परंतु या 5 मागण्या आम्ही कलेक्टर समोर ठेवणार आहोत. 5 जिल्ह्याचे मोर्चे झाले, मुंबईला संघर्ष यात्रा आहे आणि संघर्ष यात्रेनंतर 6वा जिल्हा आम्ही सांगली मोकळा ठेवलेला आहे. जर या सरकारने प्रस्थापितांनी आमच्या मागण्या मंजूर नाही केल्या तर यापुढे गंजलेल्या पुन्हा फरशी कुरडीला धार लावून आम्ही खांद्यावर घेऊ आणि रस्त्यावर येऊ, पण सरकारला आमची बी ताकद दाखवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. त्यासाठी आजचा मोर्चाचं नियोजन आम्ही सातारमध्ये प्रथम दर्शनी करत आहोत.
1947ला देश स्वतंत्र झाला, 70 वर्षाचा काळ लुटून गेला. 1947ला देश स्वतंत्र झाला, 70 वर्षाचा काळ लुटून गेला. या भारत सरकारने हर धर्माला न्याय दिला, पण ज्या उमाजी नायकांनी ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता रक्ताचा सडा शिंपला गेला, पण त्या सरकारने, ह्या भारत सरकारने राजे उमाजी नायकांना न्याय दिला नाही. किती दिवस सरकार आमच्याकडे पाठ फिरवणार आहे? हा Ramoshi samaj शिक्षणापासून वंचित राहिला गेला. रानावनाने राहणारा हा Ramoshi samaj किती दिवस हा सरकार आमच्यावरती अन्याय करणार आहे? आम्हाला जर वेळेस न्याय न दिल्यास की आम्ही देशभर मोठा धुडकूस घातल्याशिवाय राहणार नाही. ही सरकारने याची जबाबदारी घ्यावी आणि आमच्या राजांना न्याय द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. येळकोट येळकोट क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा. अरे बघताय काय, बघताय काय? आता नाही तर पुन्हा नाही. बघताय काय? अद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा. येळकोट येळकोट येळकोट. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा. येळकोट येळकोट.